नवऱ्याने दुसरं लग्न केलेलं आहे या ग्राउंडवर एका महिलेनी त्याच्यावर केस टाकली आणि डायव्होर्स मागितला की ह्याची ॲडल्ट्री आहे किंवा तो नवरा त्या स्त्रीबरोबर पतीपत्नीसारखा राहतो आहे. तर अशी ही केस आहे ती राजस्थान हायकोर्टाची आहे, जोधपूरची. आणि याच्या ह्या केसचं नाव असं आहे की Vinod Kumari versus state and state state and others. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ह्या केसचा निकाल लागला आहे. यामध्ये ही महिला जिने ॲपील केलं होतं राजस्थान हायकोर्टामध्ये, तर ती त्या नवऱ्यावर दुसरं लग्न केलं हे सिद्ध करू शकली नाही आहे किंवा ती ॲडल्ट्रीचा आरोप सिद्ध करू शकली नाही आहे. तर आधीही आपण एक केस बघितली होती की समजा असा ॲडल्ट्रीचा आरोप केला तर त्या पुढच्या पार्टीचं नाव लिहिलं गेलं पाहिजे की ह्याचं कोणाशी संबंध आहे, त्याचं नाव आणि त्याला पार्टी केलं पाहिजे. तसंच ह्याच्यामध्ये तिने आरोप केला की ह्या नवऱ्याचं दुसऱ्या बाईशी त्यांनी लग्न केलेलं आहे आणि त्याच्याबद्दलचा सबळ पुरावा कोर्टात दाखल न केल्यामुळे राजस्थान हायकोर्टाने याची ही तिने केलेलं ॲपील हे खारिज करण्यात आलं आणि ही केस तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला त्याचा निकाल लागलेला आहे.